नमस्कार. हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज नऊ मार्च दुपारचे दोन वाजत आहेत. आज आपण नऊ मार्च, दहा मार्च आणि अकरा मार्च या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर नवीन डब्ल्यू डी हा जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या पश्चिम भागात आहे. हा उद्या हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येईल. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टी होण्याचा अंदाज आहे. याच पश्चिमी आवर्तामुळे पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेशचे उत्तर भाग, राजस्थानचे उत्तर भाग या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा गारपिटीची शक्यता पुढील दोन ते तीन दिवसातून आहे. याच पश्चिमी आवर्तामुळे आता वाऱ्याची दिशा सुद्धा थोडीफार बदलणार आहे. जे उत्तरेकडून येणारे थंड वाऱ्याचा प्रवाह चालू होता राज्यात, तो आता बदलून असाच असंच वारं हे पश्चिम पूर्व दिशेने वाहणार आहे. त्याच्यामुळे पहाटेच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी जी थंडी पडत होती ती आता कमी होईल. तसेच दिवसाच्या तापमानात लक्षणीय वाढ होण्याचा अंदाज आहे. तसेच आंध्र प्रदेशपासून बंगालच्या उपसागरापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. याच ट्रफ लाईनमुळे थोडंफार आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू या भागात ढगाळलेलं हवामान पुढील दोन दिवसातून राहील आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. आपल्या राज्यात सुद्धा सोलापूर, धाराशिव, सांगली, नांदेड, लातूर तसेच यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर या भागातून सुद्धा ढगाळलेलं हवामान होणार आहे आज, उद्या आणि परवा नऊ, दहा आणि अकरा मार्च रोजी. त्याच्यानंतर सर्वप्रथम आजचा म्हणजेच नऊ मार्चचा आपण हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर दहा आणि अकरा मार्चचा. तर आज थोडंफार ढगाळलेलं हवामान नऊ मार्च रोजी पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, ला लातूर, नांदेड या पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता आज नाही आहे या भागातून आणि राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून आज पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर उद्या दहा मार्च रोजी गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा या सर्व पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान होईल. त्याच्यामुळे जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं एखाद दुसऱ्या ठिकाणी, या जिल्ह्यांच्या एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलके थेंब पडण्याचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच दहा मार्च रोजी आहे. असा विशेष काय पाऊस नाही आहे, जोरदार पाऊस नसणार आहे हा. ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागातच एखाद दुसऱ्या भागासाठी किंवा गावासाठी हलका मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. तसेच पुणे, आणि अहमदनगर या भागातून सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता काय नाही आहे. अकरा मार्च रोजी सुद्धा याच पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता अकरा मार्च रोजी नाही आहे. तसेच विदर्भात सुद्धा पुढील दोन दिवसात हे सर्व जिल्हे आहेत या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता काय नाही आहे. त्याच्यानंतर तापमानाबद्दल जर पाहायचं गेलं तर आता दिवसाचं तापमान विदर्भातील सदोतीस अंश सेल्सिअस ते अडीच अडोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील पुढील दोन दिवसात. तसेच मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे छत्तीस अंश सेल्सिअस ते सदोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र या पट्ट्यातून सुद्धा पस्तीस अंश सेल्सिअस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान पुढील दोन दिवसात तापमान राहील. उत्तर महाराष्ट्रात चौतीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान, तसेच मुंबईपासून खाली रत्नागिरी सिंधुदुर्गपर्यंत तेहतीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान दिवसाचं तापमान राहील. जी थंडी पडत होती ते आता हळूहळू कमी होईल, नाहीशी व्हायला सुरुवात होईल पुढील दोन तीन दिवसानंतर. त्याच्यानंतर परत एकदा पश्चिमी आवर्त पूर्वेकडे गेले की परत एकदा हळूहळू पहाटेची आणि रात्रीची थंडी थोडीफार पडेल, पण पुढील दोन ते तीन दिवसानंतर. बाकी आजच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता नऊ, दहा आणि अकरा मार्चचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.